laxmichya pavlani मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. तर इकडे अद्वैत जो असतो तो रॉकेटला सांगत असतो की इंटरव्ह्यू जे आहेत ते आता थांबले गेलेत, कारण की वेळही संपत आली आहे. इतक्यातच तिकडे सुकन्या ही धावत धावत येते, कारण तिला भरपूर लेट झालेलं असतं. तिला काहीही करून हा इंटरव्ह्यू हा द्यायचाच असतो. इतक्यातच ती दरवाजाजवळ येते आणि त्यासोबतच थांबा म्हणून असं सांगते. अद्वैत जो आहे तो आता मागे वळून पाहतो, तेव्हा सुकन्या जी आहे ती अद्वैतला पाहतच आणि त्याचबरोबर या घराला सुद्धा पाहतच आतमध्ये येत असते. अद्वैत पाहत असतो की ही तर तीच मुलगी आहे जी भेटली होती मला देवळामध्ये. इतक्यातच जशी सुकन्या ही अद्वैतला पाहते त्या क्षणी तिचं हार्टबीट आहे ते वाढू लागतं, तिला खूप कसं तरी होऊ लागतं आणि त्यासोबतच तिला समजत नाही की मला असं का होतं आहे म्हणून. तिला समोर अद्वैतला पाहून खूपच विचित्र वाटू लागतं. त्याचबरोबर आता अद्वैत जो आहे तो तिला विचारतो की काय झालं म्हणून. तेव्हा लगेचच ती म्हणते की अहो, इथे इंटरव्ह्यू चालू आहेत ना नर्सबद्दलचे, तर मी पण खरं तर ते इंटरव्ह्यूज द्यायला आली आहे इकडे. तेव्हा अद्वैत जो आहे तो तिला सांगतो, पण आता इंटरव्ह्यू जे आहेत ते आता बंद झाली आहेत, कारण की इंटरव्ह्यूची वेळ जी आहे ती संपत आली आहे. तेव्हा लगेचच सुकन्या ही अद्वैतला म्हणते की नाही अहो, मी वेळेतच आली आहे. आणि जेव्हा ती फोन पाहते तेव्हा तिच्या लक्षात येतं की तिला थोडासा उशीर झाला आहे. म्हणूनच ती अद्वैतला म्हणते की अहो, मला किंचित उशीर झाला आहे म्हणून. तेव्हा अद्वैत म्हणतो की किंचित उशीर? अहो पण तुम्हाला उशीर हा झालाच आहे ना, मग तुम्ही कसं एक्सेप्ट करू शकता? त्यासोबतच इकडे आता सुकन्या ही शॉक झालेली असते, कारण तिला जो अद्वैत आहे तो म्हणतो की नाही, मी अशा लोकांना इथे नोकरी देत नाही ज्यांना वेळेची किंमत नाही, असं म्हणून सुकन्याला तो खरं तर चुकवतो आणि त्यासोबतच त्याचा तो इंटेन्शन नसतो, पण त्याला माहिती असतं की तो काय आणि कसं सहन करतोय. इतक्यातच इकडे आबा जे असतात ते मात्र ते दोघे काहीही बोलतायत त्याच्यामध्ये इंटरफेअर करत नाहीत. इतक्यातच सुकन्या जी आहे ती अद्वैतला म्हणते की अहो पण एक लास्ट चान्स दिलात तर काय होणार आहे, खरं तर मला याच्या नोकरीची खूप गरज आहे, म्हणूनच मी आज इकडे धावत धावत आले. आणि त्यासोबतच इतक्यातच आबा हे तिला ओळखतात की अगं तू तीच ना जी मंदिरातली आहेस म्हणून. तेव्हा अद्वैत हा लगेचच आबांना विचारतो की आबा तुम्ही ओळखता का हिला? तेव्हा आबा हे तिला ओळखतात हे खरं सांगतो आणि म्हणतो की अरे मंदिरात मला लागलं होतं तेव्हा हिनेच माझं ट्रीटमेंट केलं होतं. तेव्हा अद्वैत हा आता तिला म्हणतो की तुम्ही जे काही ट्रीटमेंट केलं होतं ते तुम्ही अतिशय चुकीचं केलं होतं. लगेचच सुकन्या ही अद्वैतला म्हणते की अहो पण त्या क्षणी मला जे काही सुचलं मी ते केलं, मग मी पाहिलं नाही की मी चुकीचं केलं की बरोबर केलं, पण मला तरी असं वाटतंय की त्या ट्रीटमेंटने ह्यांना कुठलाही हार्म झालेला नाही आहे. तेव्हा इकडे तरीसुद्धा सुकन्या ही अद्वैतला सॉरी म्हणते आणि त्यासोबतच बोलते की तुम्हाला जर हे चुकीचं वाटत असेल तर मात्र मी तुमच्या मताचा रिस्पेक्ट करते. आणि त्यासोबतच म्हणते की अहो प्लीज मला एक लास्ट चान्स द्या इंटरव्ह्यूबद्दलचा. तेव्हा अद्वैत म्हणतो की तुम्ही नर्सच्या जॉबसाठी इंटरव्ह्यू द्यायला आलात ना, तर मात्र मी अजिबातच एक्सेप्ट करणार नाही, कारण तुम्ही वेळेत आला नाही आहात. इतक्यातच सुकन्या जी आहे तर आता खूप कन्व्हिन्स नंतर आता अद्वैत जो आहे तो सुकन्याचा इंटरव्ह्यू घ्यायला रेडी होतो. इतक्यातच सुकन्या ही त्याची फाईल जी आहे ती अद्वैतला देते. तर अद्वैतच्या हाताला मध्ये ती फाईल जसं तो उघडतो तसं एक चिठ्ठी ही खाली पडते. इतक्यातच जशी सुकन्या पाहते की जी चिठ्ठी आहे ती खाली पडली आहे, तर मात्र ती लगेचच उचलायला जाते आणि म्हणते की सर ही चिठ्ठी माझी आहे, त्या फाईलमध्ये होती तर चुकून खाली पडली. तर लगेचच अद्वैत जो आहे तो तिला विचारतो की तुमचं नाव मिस सुकन्या? तर ती म्हणते की हो. तेव्हा तो विचारतो की तुमचे आई वडील हे कुठे असतात म्हणून. तर सुकन्या जी आहे ती आता खूपच जास्त खचून जाते, कारण की हा प्रश्न हा तिच्यासाठी खूपच जास्त त्रासदायक असतो. इकडे अद्वैत हा पुन्हा विचारतो की अहो मी तुम्हाला विचारतोय की तुमचे आई वडील हे कुठे असतात? तेव्हा सुकन्या म्हणते की अहो मला आई वडील हे नाही येत म्हणून. तेव्हा अद्वैत म्हणतो की I am sorry म्हणून. तर लगेचच अद्वैत म्हणतो की हे घ्या तुमची फाईल आणि तुम्ही पण प्लीज बाकीच्यांसारखं बाहेर जाऊन वेट करा, म्हणजे आम्ही बाहेर येऊन स्वतः येऊन सांगू की कुठलं कॅन्डिडेट हे आम्ही सिलेक्ट केलं आहे ते. असं म्हणून सुकन्याला पण आता तो बाहेर हा वेट करायला सांगतो. इतक्यातच सुकन्या ही बाहेर जाते. तिला तर मनामध्ये खूप टेन्शन असतं की मी सिलेक्ट होणार की नाही म्हणून, कारण ऑलरेडी ह्यांनी मला आधीच रिजेक्ट केलं होतं मी लेट आल्यामुळे. तरी ते सुकन्या जी आहे ती टेन्शनमध्ये असते. अद्वैत हा बाहेर येतो आणि त्याचं जे अनाऊन्समेंट आहे ते सगळ्यांना ऐकवतो की आबांसाठी त्यांनी कुठली नर्स ही सिलेक्ट केली आहे. खरं तर त्यांनी सुकन्याला सिलेक्ट केलेलंच नसतं, कारण सुकन्या जी आहे तिला खूप वाईट वाटलेलं असतं. इथे ती येऊन अद्वैतशी सरळ सरळ बोलू लागते, पण अजिबातच अद्वैत हा तिचं ऐकून घेत नाही, कारण की अद्वैतला माहिती आहे की सुकन्या ही लेट आलेली असते म्हणून. तो म्हणतो सुद्धा की तुम्ही लेट आलात म्हणून, कारण काही एथिकेट्स असतात जेव्हा तुम्ही कुठे जॉबला जाता तेव्हा. तेव्हा इथे आता अद्वैत जो आहे तो विचारातच पडतो. दुसरीकडे सुकन्या जी असते ती आता घरी खूपच जास्त उदास असा चेहरा घेऊन आलेली असते. तिची मैत्रीण ही तिला पाणी देते आणि त्यासोबतच विचारते की सुकू, तू आलीस म्हणून मला सांग बरं काय झालं. तेव्हा सुकन्या ही खूप खचून गेलेली असते. ती पहिलं तर तिचं बॅग काढते आणि बॅगमध्ये असलेले पैसे किती उरलेत हे चेक करते. तेव्हा त्याच्यामध्ये फक्त 1000 रुपये हे उरलेले असतात. ते 1000 रुपये पाहून ती खूप खूप जास्त दुःखी होते. तिच्या मनामध्ये वेगवेगळे कॅल्क्युलेशन्स हे चालू होतात की काका काकूंचे औषधं आणायचे आहेत, घराचं राशन भरायचं आहे आणि त्यासोबतच बाकी खर्च हा लागणारच. तिला आता असं वाटतं की हा जॉब हा भेटायला हवा होता, नाहीतर काय खूप जास्त आता प्रॉब्लेम्स होतील. मी सगळ्या गोष्टी ह्या जॉबवरती सोडून दिलेल्या होत्या, उगीचच असं झालं. इतक्यातच ती म्हणते की नाही अगं, मला हा जॉब हा नाही भेटला म्हणून. तेव्हा तिची मैत्रीण तिला म्हणते की का, काय झालं? तेव्हा लगेचच ती तिला एक्सप्लेन करू लागते, तुला माहिती आहे का देवळामध्ये तो माणूस आपल्याला भेटला होता तो. तर लगेचच तिची मैत्रीण जी आहे ती आठवायला लागते की कुठला माणूस. तर त्यावरती तिला क्लिक होतं की हो, तो माणूस, त्याचं काय झालं. तर लगेचच ती म्हणते की अगं त्यांच्याच घरी खरं तर हा इंटरव्ह्यू होता, म्हणूनच मी तिकडे गेले होते आणि मला तिकडे पोचायला लेट झालं, म्हणूनच त्यांनी मला सिलेक्ट केलं नाही, असं म्हणून ती तिला सांगत असते आणि खूपच जास्त दुःखी झालेली असते. त्यासोबतच ती म्हणते की अगं तू टेन्शन घेऊ नकोस, तुला नक्कीच दुसरीकडे कुठेतरी जॉब हा भेटेलच, मला खात्री आहे. तेव्हा सुकन्या म्हणते की हो अगं, आता तर मला प्रयत्न सोडायला नको, मला आता प्रयत्न करावे लागतील की मला दुसरीकडे कुठेतरी सुद्धा एक जॉब हा भेटावाच म्हणून. त्यासोबतच ती म्हणते की तो माणूस जो आहे तो खूप जास्त विचित्र आहे, त्याच्या घरी तू गेलीस तेव्हा तुला काही वेगळं जाणवलं नाही का गं?
तर सुकन्या ही तिला सांगू लागते की अगं, त्यांच्या घराचा मी फक्त एकच पायऱ्या चढले. त्या पायऱ्या चढत्या क्षणी मला खूपच जास्त विचित्र आणि वेगवेगळे असे थॉट्स माझ्या मनामध्ये यायला लागले. मला असं वाटलं की खरं तर मी त्या घराचाच एक भाग आहे म्हणून. आणि त्यासोबतच मी जसं त्यांना पाहते तसं मला कळत नाही, माझे हार्टबीट जे आहेत ते वाढू लागतात. मला खूपच जास्त कसं तरीच म्हणजे बेचैन व्हायला होतं. ते समोर आले की मला गरगरल्यासारखं होतं. मला कळत नाही की त्यांना पाहूनच असं होतं की मात्र मलाच असं होतं ते. मला ह्या कन्फ्युजनपासून लांब राहायचं आहे. तेव्हा इकडे सुकन्या ही बोलत असते की नेमकं त्यांचं आणि माझं काहीतरी असं नातं आहे का की जे माझ्या हृदयाला माहिती आहे पण मला माहिती नाही म्हणून. तेव्हा लगेचच इथे तिची मैत्रीण जी आहे ती तिला चिडवू लागते. ती तिला म्हणते की मला तरी असं वाटतंय सुकन्या की तू प्रेमात पडली आहेस म्हणून. तेव्हा इकडे सुकन्या जी आहे ती आता तिच्याकडे पाहून हसत असते. तिला म्हणते की अगं काहीही काय बोलतेस, प्रेमात पडणं हे इतकं सोपं आणि इतकं इझी असतं का? प्रेम ही अशी एक व्याख्या आहे जी कोणालाही न बघता अशी होऊ शकते. पण त्यांना बघून मला खूपच कसं तरी वाटत होतं, मला खरंच गरगरल्यासारखं वाटत होतं. म्हणूनच मला खूप जास्त टेन्शन आलं होतं की मला माझा जो इंटरव्ह्यू आहे तो चांगला जाईल का नाही म्हणून. इंटरव्ह्यू हा चांगला गेलाच, पण मात्र जे लांब जायचं होतं ते लांबसुद्धा गेलं. तेव्हा इकडे सुकन्या ही आता विचारतच असते की नेमकं असं काय असेल गं, म्हणूनच मला त्यांना बघून असं होतं ते. तेव्हा इकडे तिची मैत्रीण म्हणते मला तरी असं वाटतंय की तुझं आणि त्याचं काहीतरी नेमकं नातं आहे, कारण की तुम्ही अचानक हे भेटलात आणि पुन्हा ही तुमची भेट झाली, हे म्हणजे तुमच्या डेस्टिनीमध्येच असेल. तेव्हा इकडे आता सुकन्या ही विचारच करत असते की नेमकं काय असेल जेणेकरून आम्ही एकमेकांना भेटलो असू. तेव्हा इकडे सुकन्याची मैत्रीण जी आहे ती म्हणत असते की मला तरी वाटतंय, आता खरंच वाटतंय मला की तू प्रेमात पडली आहेस म्हणून. वा वा, क्या बात है. तेव्हा इकडे सुकन्याला तिचं जे म्हणणं आहे प्रेमाबद्दलचं का पटत नाही. ती तिला पुन्हा पुन्हा सांगत असते की प्रेम जे आहे ही खूप नाजूक गोष्ट आहे आणि माझं हार्ट जे आहे ते माझ्यासाठी आता खूप जास्त स्पेशल आहे, म्हणूनच मी माझं हार्ट जे आहे त्या त्याच व्यक्तीला देणार जे डिझर्व करतं. दुसरीकडे इथे जो अद्वैत आहे तो काम करत असतो. इतक्यातच त्याला आता कलाच्या आईचा म्हणजेच संगीताचा फोन येतो. लगेचच अद्वैत तो कॉल उचलतो आणि त्यासोबतच हॅलो आई, हो बोला ना. तेव्हा लगेचच तिथून जी संगीता आहे ती, हॅलो जावई बापू, मला तुमच्याशी 2 मिनटं बोलायचं होतं, येळ आहे का म्हणून ती विचारते. तेव्हा अद्वैत, हो वेळ आहे, बोला ना. तर ती सांगते की तुम्ही ह्यांच्या अकाउंटवरती पाठवलेले जे पैसे आहे ते आमच्यापर्यंत पोचले बरं, असं म्हणून ती सांगत असते. ती बोलते सुद्धा की आमची कला ह्या जगामध्ये नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही तिच्यासारखी आमची किती काळजी घेता. आता तर तुम्ही आमच्यावरती लक्ष पण नको द्यायला हवं होतं, तरीसुद्धा तुम्ही आमच्याबद्दल इतका विचार करता. मला खरंच खूप जास्त आश्चर्यचकित वाटतं की आम्हाला एवढा भारी असा जावई भेटलाय म्हणून. दुसरीकडे ती म्हणते की कला जर आज असती ना तर मात्र तिला खूपच जास्त आनंद झाला असता. कलाला माहिती आहे की कसं आणि काय काय तुम्ही करता ते. तेव्हा इकडे कलाचं नाव निघाल्यामुळे अद्वैतला खूप जास्त त्रास होतो. त्याच्या डोळ्यातून अक्षरशः अश्रू येणार असतात. म्हणून आता संगीताला सुद्धा ती गोष्ट समजते, म्हणून संगीता ती गोष्ट आता जास्त ओढत नाही. तेव्हा अद्वैत तिला समजवतो की अहो तुम्ही पण माझ्या आईसारखे आहात, तुमची काळजी घेणं पण हा माझा एक हक्क आहे, असं म्हणून तो तिला सांगतो आणि त्यासोबतच तिचा जो फोन आहे तो ठेवून देतो. इथे खरं तर आता कलाची आई आहे म्हणजेच संगीता आहे ती रडत असते. तिला माहिती असतं की कुठल्या कुठल्या गोष्टीतून ते लोकं चालले आहेत. इथे सुकन्या ही म्हणत असते की माझं प्रेम त्याच व्यक्तीवर होईल जे खरंच माझ्या हार्टला डिझर्व करतं आणि माझ्या हृदयामध्ये त्याची स्पेशल जागा असेल. आणि त्यासोबतच ती म्हणते की माझं हार्ट जे आहे ते आता काही साधा सामान नाही आहे, मला हे पुन्हा एकदा भेटलं आहे. तेव्हा तिची मैत्रीण म्हणते की हो ना, तू तर आधी आम्हाला म्हणायचीस की माझं हृदय मी त्यांनाच देणार, कारण की मी खूपच कमी आयुष्य जगणार होते, पण आता तुझ्याकडे तर दोन दोन चान्स आहेत. तेव्हा सुकन्याला कळत नाही कुठले दोन चान्स. तेव्हा ती म्हणते की एक चान्स म्हणजे हाच की तुला एवढं स्पेशल असं हार्ट भेटलं आहे, आणि दुसरं चान्स म्हणजे हाच की हार्ट भेटलं आहे म्हणजे प्रेमात पडणं हे पण दुसरं स्पेशल झालं. तेव्हा ती म्हणते की हो, मी प्रेमात तर नक्कीच पडेल, पण अशा व्यक्तीच्या प्रेमात पडेल की ज्याला खरंच माझ्या प्रेमाची कदर असेल आणि जो खरंच माझ्या हृदयात राहण्यासाठी डिझर्व करेल, असं म्हणून ती तिच्या मैत्रिणीला सांगत असते. तेव्हा ती म्हणते की हो, तुला तुझ्या हार्टमध्ये राहणारा म्हणजेच जो तुझ्या हृदयाला, स्पेशल हृदयाला डिझर्व करणारा हा तुला नक्कीच भेटेल. कोणास ठाऊक हा तुला भेटला पण असेल, पण ओळखायला तुला वेळ लागत असेल, असं म्हणून ती तिला एक हिंट देत असते, जे हिंट मात्र तिला अजिबातच कळत नाहीत, कारण की ती हरवलेलीच असते. आणि त्यासोबतच त्यांचं संभाषण हे इथे संपतं. इकडे दुसरीकडे अद्वैत हा आईच्या खोलीमध्ये जातो, तिला औषधं वगैरे देतो आणि त्यासोबतच दुसरीकडे आबांच्या खोलीमध्ये जातो आणि आबांनासुद्धा औषध वगैरे देतो. अद्वैतची जी रिस्पॉन्सिबिलिटी असते ती काहीही करता संपत नाही, कारण की ते सगळे जे ते कामं करत असतो, जे कामं खरं तर कलाचे असतात आणि कला ते सगळे कामं हे करत असते. इथे अद्वैतला घरामध्ये प्रत्येकाची काळजी असते आणि ती काळजी ही मनापासून आलेली असते. अद्वैत हा पूर्णपणे बदललेला असतो, कारण की कला ही पूर्णपणे आता त्याला बदलून गेलेली असते. इथे अद्वैत हे सगळ्यांची तपासणी करून जेव्हा खोलीच्या बाहेर येतो तेव्हा त्याला रॉकेट भेटतो. रॉकेट त्याला म्हणतो की तुम्ही झोपला नाहीसा अजून, सगळ्यांची कसं आहे तब्येत आणि कसं नाही, औषधं घेतली की नाही हे तपासात होता की नाही, असं म्हणून त्यांना सांगत असतो. इथे जो आता अद्वैत आहे तो रॉकेटला म्हणतो की सगळ्यांची तब्येत कशी आहे आणि कशी नाही हे चेक करावंच लागेल ना रॉकेट, कारण हे सगळं आधी कला करायची आणि आता कला नाही तर आता मला हे सगळ्या गोष्टी करावंच लागतील ना, असं म्हणून इकडे अद्वैत जो आहे तो रॉकेटला सांगत असतो. रॉकेट हे त्याचं सगळं बोलणं नीट लक्षपूर्वक ऐकत असतो आणि त्यासोबतच अद्वैत हा रॉकेटला जा तू आतमध्ये जाऊन झोपून घे असं म्हणून सांगतो. तेव्हा रॉकेट हा आता आतमध्ये जाऊन झोपून घेतो. खरं तर त्याच्या मनामध्ये पण विचार फिरत असतात. दुसरीकडे इकडे जी आता सुकन्या असते तिला आता तिच्या जॉबचंच टेन्शन असतं. ती विचारातच पडते की मला माझा फक्त हा जॉब लागू दे. तिला म्हणते की झालं का तुझा फिल्मीपणा हा बंद आता, आणि जरी मला प्रेमात वगैरे तुझ्या हिशोबाने पडायचं असेल तर मी असं कोणाच्याही एरागेराच्या प्रेमात पडणार नाही. मी त्याच व्यक्तीच्या प्रेमात पडेल ज्याला मनापासून मला असं वाटेल की त्याचा ह्या हृदयावरती पूर्ण हक्क आहे म्हणून, आणि तेव्हाच मी माझं स्पेशल हृदय हे त्याला देऊन टाकेल. आणि असं म्हणून ते इथेच थांबतात. दुसरीकडे अद्वैत हा आता आत्या काय करतेय हे बघायला आलेला असतो.
तितक्यात त्या दोघांनाही म्हणजेच राहुल आणि रोहिणीला माहिती नसतं की अद्वैत हा त्यांच्याच खोलीजवळ येऊन वळतोय. तेव्हा राहुल हा रोहिणीला सांगत असतो की तो वेडा जो आहे तो रोज त्या रस्त्यावरती फिरत असतो. त्यांनी जर चुकूनही अद्वैतला काही सांगितलं, तो अद्वैतला भेटला आणि तो काहीही चुकूनही बोलला कोणाकडे तर मात्र मम्मा आपल्या काहीच म्हणजे काहीच खरं नाही. तेव्हा रोहिणी म्हणते, मग त्याच्या आधीच आपण त्याला तिकडेच संपवून टाकायला हवं, नाहीतर त्याचा खेळ संपवला नाही तर तो आपलं सत्य जे आहे ते आपल्या म्हणजेच सगळ्यांच्या समोर येईल. तेव्हा तो म्हणतो की जी कला असते ती आज जिवंत असते, जर तो ॲक्सिडेंट आज झाला नसता तर. इतक्यातच ती तसं म्हणते आणि त्यासोबतच इकडे अद्वैत जो आहे तो बाहेर येऊन उभा राहतो आणि राहुल रोहिणी दोघेही मिळून शॉक होऊन अद्वैतला पाहतात आणि आजचा भाग तर इकडेच संपतो. पुढील भागात आपण पाहणार आहोत की जी सुकन्या आहे ती आता घरामध्ये येते, कारण अद्वैतच हा स्वतः तिला घरामध्ये घेऊन येतो नर्स म्हणून. ती तुळशीच्या पाया पडते तेव्हा तिला दिसतं की तिकडे एक मंगळसूत्र आहे आणि तेच मंगळसूत्र आता ती घरामध्ये घेऊन येते की हे लक्ष्मीचं मंगळसूत्र.